अकोल्यातील गोरक्षण रोड येथील साईबाबा मंदिर परिसरातील विहिरीजवळील टाईल्स खचल्याने दुर्दैवी घटना घडली. मंदिर परिसरात असलेल्या विहिरीवर लोखंडी जाळी लावण्यात आली आहे. मात्र शहरातील एका महाविद्यालयात कार्यरत प्राध्यापक योगेश अग्रवाल आणि त्यांची 3 वर्षाची मुलगी विहिरीजवळील ओट्यावर बसले असताना अचानक टाईल्स खचल्या आणि दोन्ही जण सुमारे 20 फूट खोल विहिरीत पडले. घटनास्थळी पोहोचून प्रशासनाने बचाव कार्य सुरू केले. सुरुवातीला या बचाव कार्यात 3 वर्षीय मुलीला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले होते. नंतर योगेश अग्रवाल यांना बाहेर काढण्यासाठी या विहिरीतील लोखंडी जाळी कापून शर्थीचे प्रयत्न करून तब्बल 3 तासानंतर बाहेर काढण्यात यश मिळाले. या घटनेत अग्रवाल यांना दुखापत झाली असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
झालं काम झालं.